रक्षाबंधनाचं औचित्य साधून सामाजिक बांधिलकी म्हणून आपण पण समाजाचं काहीतरी देणं लागतो या भावनेनं सरस्वती शिक्षण प्रसारक संस्था संचलित जागृती हायस्कूल राधानगरी या माध्यमिक विद्यालयातील मुलींनी राधानगरी पोलीस ठाण्यामध्ये जाऊन पोलीस निरीक्षक संतोष गोरे, पोलीस उपनिरीक्षक खंडेराव गायकवाड व सर्व पोलीस कर्मचारी यांना राखी बांधून जिव्हाळा निर्माण केला. मुलींना विशेषतः पोलीस म्हटलं की भीती वाटते. ती भीती आणि पोलीस ठाण्याचे कार्य कसं चालतं हे समजण्यासाठी शाळेचे शिक्षक रणजित चव्हाण यांच्या संकल्पनेतून आज हा कार्यक्रम पार पडला. याप्रसंगी पोलीस निरीक्षक संतोष गोरे व पोलीस उपनिरीक्षक खंडेराव गायकवाड यांनी विद्यार्थिनींना मार्गदर्शन केलं. विद्यार्थिनींनी पोलीस स्टेशनचं कामकाज कसं चालतं याची माहिती घेतली. पोलिसांप्रती जी मनात भीती होती ती न राहता मुलींच्या चेहऱ्यावर उत्साह ओसंडून वाहत होता. याप्रसंगी पोलीस निरीक्षक श्री संतोष गोरे, पोलीस उपनिरीक्षक खंडेराव गायकवाड, शाळेचे मुख्याध्यापक N S Sutar, G M Kalvikatte, Ranjit Chavan, Shrimati Sheetal Saravane, Poonam Patil, Neelam Admapure, कर्मचारी डी डी पाटील, दाऊद नंदकर, प्रल्हाद कुंभार, संजय कांबळे तसेच सर्व पोलीस कर्मचारी उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी राधानगरीहून संजय कांबळे.
साक्षी संतोष टेपुगडे, जागृती हायस्कूल राधानगरीची विद्यार्थिनी. आज रक्षाबंधनचे औचित्य साधून इथे बोलत आहे. सत्रक्षणाय खलनिग्रहणाय या वाक्याप्रमाणेच पोलीस आपल्या कार्यात तत्पर असतात. सज्जनांचे नेहमी रक्षण करतात व दुर्जनांचा नायनाट करण्यास कटिबद्ध असतात. ऊन, वारा, पाऊस किंवा मानवनिर्मित किंवा नैसर्गिक आपत्तींना सामोरे जाऊन ते आपले रक्षण करत असतात. अशा या पोलिसांना माझा सलाम.